माहूर विधानसभा मतदारसंघात एक नव्या आशेचा किरण कपिल नाईक यांचा संवाद दौरा आज पंधरा जून रोजी उत्साहात पार पडला. स्वर्गीय आमदार प्रदीपजी नाईक यांच्या सेवाभावी, पारदर्शक आणि विकासाभिमुख राजकारणाचा वारसा आता त्यांच्या सुपुत्र कपिल नाईक पुढे नेत आहेत. या पार्श्वभूमीवर आज किनवट माहूर मतदारसंघातील सारखनी गाव या ठिकाणी कपिल नाईक यांचा भव्य स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टीचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर गावागावात उत्साहाचे वातावरण आहे. तरुणाईंमध्ये विशेष आकर्षण असून परिवर्तनाची चाहूल लागली आहे. कपिल नाईक हे स्वतः गावात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधणार असून मतदारांच्या अडचणी, अपेक्षा आणि सूचना जाणून घेणार आहेत. नाईक कुटुंबियांचे आव्हान: हे दौरे केवळ भेटी नाही, तर जनतेच्या मनातले जाणून घेण्याचे प्रयत्न आहेत. म्हणून जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन नाईक कुटुंबियांनी केले. संवाद दौऱ्याच्या प्रमुख वैशिष्ट्यांमध्ये थेट जनतेशी संवाद, प्रश्न, अडचणी आणि उपाय, स्वर्गीय प्रदीप नाईक यांच्या कार्याची आठवण, नव्या नेतृत्वाला साथ देण्याचे आवाहन. आजचा संवाद दौरा उद्याची दिशा ठरवणारा ठरेल आणि हे नेतृत्व केवळ वारशावर नव्हे, तर कार्यक्षमतेवर उभं राहते. प्रतिनिधी फिरोज सय्यद, नांदेड जिल्हा.